नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला घेऊन आली जॅक्सन प्रीमियम आउटलेट्समध्ये. Premium outlets म्हणजे अमेरिकेमध्ये जे ब्रँड वापरले जातात तर त्या ब्रँडचे सगळे Factory outlets या मॉलमध्ये असतात आणि याच आउटलेट मॉलमध्ये आमचा फूड ट्रक असतो. हा व्हिडिओ आहे ब्लॅक फ्रायडेच्या दिवशीचा, म्हणजे ज्या दिवशी सेल लागतात. हे आउटलेट सकाळी 8 वाजताच ओपन झालं होतं आणि नायकेच्या दुकानाच्या बाहेर बघा इतकी भली मोठी रांग आहे. हे जे असे काही ब्रँड्स आहेत ते डोअरबस्टर डील्स लावतात, म्हणजे काय तर काही वेळा करताच किंवा स्टॉक संपेपर्यंतच ते डिस्काउंट चालू असतं. असे ब्रँड साधारण 20 ते 70% डिस्काउंट देतात आणि ते डोअरबस्टर डील घेण्यासाठीच लोक रांगा लावून थंडीमध्ये उभे असतात. असे जे डोअरबस्टर डील्स असतात ते युजली मोठमोठ्या ब्रँड्सवर, इलेक्ट्रॉनिक्स किंवा होम अप्लायन्सेसवर असतात. इतर दिवशी सकाळी 10 वाजता चालू होणारं हे प्रीमियम आउटलेट आज सकाळी 8 वाजताच ओपन झालेलं आहे आणि ऑलरेडी पार्किंगमध्ये इतकी गर्दी झालेली आहे. black friday हा अमेरिकेत थँक्सगिव्हिंगच्या दुसऱ्या दिवशी साजरा केला जाणारा खरेदीचा मोठा दिवस आहे. या दिवशी लोक वेड्यासारखी खरेदी करत असतात. वर्षभरासाठी लागणारे कपडे, शूज, त्यानंतर branded purses, jewellery, home appliances हे सगळं एकाच दिवशी खरेदी करतात. इथल्या प्रत्येक दुकानामध्ये तुम्हाला 50% ऑफ, 70% ऑफ असे बोर्ड्स दिसतील. या दिवशी अमेरिकेतल्या तुम्ही कुठल्याही मॉलमध्ये जा, अगदी रात्री उशिरापर्यंत दुकानं चालू असतात आणि लोक उत्साहाने खरेदी करत सुटतात. करोनाच्या नंतर ऑनलाईन खरेदी करण्याचाही खूप ट्रेंड वाढलेला आहे अमेरिकेत पण, आणि जे तुम्हाला इथे डील्स मिळतात तेच सगळे डील्स तुम्हाला ऑनलाईनही मिळतात. त्याच्यामुळे तुम्ही घरबसल्याही ती शॉपिंग करू शकतात आणि पुढचे 8 दिवस हे डील्स खरं तर चालू असतात. पण या दिवशी असं मॉल्समध्ये जाऊन खरेदी करण्याचा जो काही आनंद आहे तो वेगळाच आहे, कारण एखादी गोष्ट आपल्याला निम्म्यापेक्षाही कमी किमतीत मिळते आणि ती पण ब्रँडेड, यासारखा दुसरा आनंद मला असं वाटतं कशात नसेल. पण अमेरिकेमध्ये इतके वर्ष राहिल्यानंतर आता मला एक गोष्ट कळून आलेली आहे की ह्या black friday सेलमध्ये आपण जातो एखादी गोष्ट खरेदी करायला, पण 4 गोष्टी आपल्याला डिस्काउंटमध्ये मिळतात म्हणून आपण त्याही घरी घेऊन येतो. त्यामुळे असं होतं की $100ची खरेदी करायला गेलेलो असतो पण $500 उडवून येतो. पण ह्यातनं एक फायदा मात्र नक्की होतो की जर तुम्ही इंडियाला जाणार असाल तर इंडियामध्ये देण्यासाठी जे गिफ्ट्स वगैरे आहेत ते तुम्हाला डिस्काउंटेड रेटमध्ये मिळतात. आणि जे लोक इथे अमेरिकेमध्ये नवीन आलेले आहेत किंवा विद्यार्थी वगैरे असतात तर त्यांनाही ह्याचा फायदा होतो, कारण या सेलमध्ये सगळ्या गोष्टी इतक्या स्वस्तात मिळून जातात. तर असा असतो अमेरिकेतला black friday sale. आणि हा फक्त वस्तूंचा सेल नसतो तर तो आनंद लुटण्याचाही एक दिवस असतो. तुम्हाला हा व्हिडिओ बघून काय वाटलं हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक अँड शेअर, आणि अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब. आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Happy window shopping.